वाघ साहेबांनी जे आमचं कौतुक केलं ते कौतुक मिळवण्यासाठी आम्हाला खरंच खूप वाट बघावं लागते, कारण एवढं मनमोकळेपणाने महावितरणचं कौतुक शक्यतो होत नाही.
शिर्डीतील देवा ग्रुपच्या वतीनं आयोजित भव्य नवरात्र उत्सवाच्या सोहळ्याला दररोज विविध मान्यवर हजेरी लावत देवी मातेची आरती करत असून कालच्या आरतीसाठी शिर्डी महावितरणचे अभियंता पानसरे यांनी सपत्नीक हजेरी लावली. यावेळी मनोभावे आरती करत महावितरणचे अभियंता पानसरे यांनी देवा ग्रुपच्या कार्याचं कौतुक करत त्यांचे आभार मानले आहेत. तर मंडळाचे मार्गदर्शक संतोष अण्णा वाघ यांनी पानसरे यांच्या कार्यशैलीचं विशेष कौतुक करत जीव धोक्यात घालून रात्री अपरात्री, पाऊस, थंडी अशा कोणत्याही परिस्थितीत शिर्डीत वीज पुरवठा सुरळीत राहावा यासाठी प्रयत्नशील असलेल्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना देवा ग्रुपच्या वतीने मानाचा मुजरा केला. यावेळी देवा ग्रुपच्या वतीने मान्यवरांचा शाल व पैठणी देत सन्मान करण्यात आला.
पाचव्या माळेची आरती मान्य श्री MSCBचे ऑफिसर मान्य श्री पानसरे साहेब यांच्या हस्ते संपन्न झाली. साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद. साहेबांविषयी मला दोन शब्द सांगायचे आहे. जेव्हापासून साहेबांनी शिर्डीत आलेत तेव्हापासून शिर्डीचा वीज पुरवठा अगदी सुरळीत चालू आहे. मला शिर्डीमध्ये 40 वर्ष झालीत, पण यावेळेस इतका पाऊस मोठा झाला तरीही लाईट गेली नाही. म्हणजे मला हे 40 वर्षानंतर मला शिर्डीत 40 वर्ष मला असं आठवलं की लाईट गेली नाही म्हणून. त्या टायमाला मी साहेबांना मेसेजही पाठवला होता की साहेब, हे तुम्ही पहिले अधिकारी आहात की आज लाईट गेली नाही. ते यांचं जे काम आहे, जीव धोक्यात घालून करायचं काम असतं. पाऊस असो, वारा असो, पाणी असो, ते कधी थांबत नाहीत. अगदी मोठे मोठे हॉटेल असतात, त्यांची लाईट जाते तरी रात्र बेरात्री. आणि साहेबांचा एक विशेष आहे, साहेबांच्या कधी तुम्ही फोन करा, साहेब दुसऱ्या तिसऱ्याच बेलला फोन उचलतात आणि कुणीही फोन करो साहेब त्याला रिप्लाय देतात. म्हणून साहेब, तुम्ही आलात आरतीसाठी आमच्या मातेच्या, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. वतीनं आमच्या देवा ग्रुपच्या वतीने खूप खूप आभार मानतो.
उद्या आणि परवा या 2 दिवसात सुजय दादा आणि धनश्रीताई विखे पाटील हे येण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामुळे उद्या लवकरच 8:30 ते 9 वाजेपर्यंत, आज सर्वांना 9:30 वाजता 10 वाजता इथे यायला, उद्याच्या आणि परवाच्या दिवशी 8:30 ते 9 वाजेपर्यंत आपल्याला इथं जमायचंय.
आज नवरात्री उत्सवाच्या पाचव्या माळेला मला देवास ग्रुपतर्फे बोलवलं आरतीसाठी, त्यासाठी सर्वांचे मनपूर्वक आभार. आताच वाघ साहेबांनी जे आमचं कौतुक केलं ते कौतुक मिळवण्यासाठी आम्हाला खरंच खूप वाट बघावं लागते, कारण एवढं मनमोकळेपणाने महावितरणचं कौतुक शक्यतो होत नाही. आणि ते मिळवण्यासाठी मी एकटाच नाही, माझे कर्मचारी सुद्धा खूप जास्त त्यातले हातभार लावतात आणि त्यामुळे ते शक्य होतं. त्यामुळे माझ्यापेक्षा माझ्या कर्मचाऱ्यांचं कौतुक करणं कधी जास्त योग्य ठरेल. आणि याच्या पुढे फक्त वितरणचा भाग म्हणून सांगतो की आपल्याला सर्वांना टेन्शन येतं की महिन्याकाठी एवढं मोठं लाईट बिल कसं भरायचं, काय भरायचं. यासाठी आता सगळ्यांनी थोडंसं कसं आहे की आपण काळ बदलतो तसं आपण बदलणं गरजेचं आहे. त्यामुळे सोलरसाठी जाण्याचा प्रयत्न करा. सोलरमध्ये तुम्ही जाल तर तुमच्या बिलात नक्की घरगुतीसाठी आणि हॉटेलांनाही फरक पडेल. याही पुढं शेती पंपाला सुद्धा महाराष्ट्र सरकारने मागेल त्याला सौर कृषी पंप अशी एक योजना चालू केली, त्याही योजनेचा लाभ घ्या. महावितरणतर्फे कुठल्याच ज्या डॉक्युमेंट आहेत किंवा काही प्रोसिजर आहे याच्यासाठी चार्ज केले जात नाही. शिर्डी हे आपल्याला महाराष्ट्रातलं आणि भारतातलं पहिलं सोलर सिटी शहर करायचं आहे आणि हे आम्ही पुढच्या 6 ते 8 महिन्यामध्ये डिक्लेअर करणार आहे. त्यामुळे याच्यासाठी सर्वात जास्त शिर्डीतल्या नागरिकांचा सहभाग आवश्यक आहे. त्यामुळे सर्वांनी सहभाग नोंदवा. धन्यवाद.
पूर्ण शिर्डीमध्ये करण्यात जर आमची काही मदत लागली तर नक्की सांगा, आम्ही 100% तुम्हाला मदत करू.
देवा ग्रुपच्या वतीने आम्हाला मागच्या वर्षी ही आरतीचा मान मिळाला होता आणि यावर्षी त्यांनी आम्हाला पुन्हा एकदा आरतीचा मान दिला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानते. तसेच मागच्या वर्षी इथे बरेच काही झाडांबद्दल, पर्यावरणाबद्दल संरक्षण करा याबद्दल बऱ्याच काही गोष्टी शिकण्यासारख्या होत्या. तसंच यावर्षी देखील त्यांनी लकी ड्रॉच्या माध्यमातून बरेच काही बक्षिसं ठेवण्यात आले आहेत. त्याबद्दलही त्यांचे मी मनापासून हार्दिक अभिनंदन करते. तुमचा असाच वर्षानुवर्ष हा कार्यक्रम वाढत जावा, त्याची नेहमीच प्रगती व्हावी ही मी साईबाबांचरणी आणि मातेच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.